जीव माझा गुंतला या गाजलेल्या मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेली जोडी म्हणजे योगिता चव्हाण आणि सौरभ चौघुले. ऑनस्क्रीन केमिस्ट्री दरम्यान त्यांचे खऱ्या आयुष्यात सूर जुळले आणि त्यांनी लग्न केलं. या जोडीवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. पण आता लवकरच सौरभ आणि योगिता वेगळे होणार असल्याचं बोललं जात आहे. लग्नाच्या वर्षभरातच ते वेगळे होण्याच्या विचारात आहेत. एकीकडे घटस्फोटाच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे योगिता आणि सौरभ यांनी एकमेकांना सोशल मीडियावर अनफॉलो केल्यामुळे चर्चांना आणखी उधाण आलंय. योगिता चव्हाण आणि सौरभ चौघुले सध्या त्यांच्या खासगी आयुष्यामुळे चर्चेत आहेत. ऑनस्क्रीन एकत्र काम करताना सौरभ आणि योगिता एकमेकांच्या प्रेमात पडले. जीव माझा गुंतला या मालिकेच्या सेटवर ते पहिल्यांदा भेटले. सुरुवातीला त्यांची केवळ मैत्री होती, पण पुढे जाऊन या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. जीव माझा गुंतला म्हणत त्यांनी मार्च दोन हजार चोवीसमध्ये कुटुंबीय आणि जवळच्या मित्रमैत्रिणींच्या उपस्थितीत लग्नगाठ बांधली. त्यांच्या लग्नाला दीड वर्ष होत नाही तोवर आता त्यांच्या घटस्फोटाची चर्चा सुरू झाली आहे. लग्नाच्या वर्षभरानंतरच हे जोडपं विभक्त होणार असल्याच्या चर्चांमुळे चाहते सुद्धा नाराज आहेत. मुख्य म्हणजे घटस्फोटाच्या चर्चांदरम्यान योगिता आणि सौरभ यांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केलंय. इतकंच नव्हे तर त्यांनी आपल्या लग्नाचे फोटोसुद्धा डिलीट केलेत. त्यामुळे लवकरच ते काडीमोड घेणार अशा चर्चांना आणखी जोर मिळालाय. या प्रकरणी बोलताना योगिताने घटस्फोटाच्या चर्चांवर प्रतिक्रिया देणं टाळलंय. मला माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं नाही असं तिने स्पष्ट सांगितलं. तर सौरभने माध्यमांसोबत संपर्क करणं टाळलंय. योगिता आणि सौरभच्या वर्कफ्रंटबद्दल सांगायचं झालं तर कलर्स मराठी वाहिनीवरील जीव माझा गुंतला या गाजलेल्या मालिकेतून ही जोडी प्रसिद्धी झोतात आली होती. मालिकेत सर्व गुण संपन्न अशा अंतराच्या भूमिकेतून योगिताने प्रेक्षकांचं मन जिंकलं. पुढे ती बिग बॉस मराठीमध्ये झळकली. तर मूळ मालवणचा असणाऱ्या सौरभने इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले आहे, परंतु अभिनयाची आवड त्याला मुंबईत घेऊन आली. मॉडेलिंगपासून त्यांनी करिअरची सुरुवात केली आणि पुढे नाटकांमधून त्याचे अभिनय क्षेत्रात पदार्पण झाले. दरम्यान ऑनस्क्रीन ते ऑफस्क्रीन योगिता सौरभची जोडी तुफान गाजली. घटस्फोटाच्या चर्चा सुरू असताना त्यांनी एकमेकांना सोशल मीडियावर अनफॉलो केले असून गेल्या काही महिन्यांपासून ते एकत्र राहत नसल्याचे समजत आहे. असे असले तरीही अद्याप दोघांनी याविषयी अधिकृत विधान केलेलं नाही. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.